सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. चौदा हप्त्यासंदर्भातील एक मोठी बातमी आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर चौदा हप्ता कधी मिळणार ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासंदर्भातील ही बातमी आहे. तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्यापही लाभार्थ्यांना मिळाला नसल्याने महिलांमध्ये संभ्रम आहे, तर काही महिलांमध्ये नाराजी आहे. सप्टेंबर महिना सुरू होऊन जवळपास नऊ दिवस उलटून गेले तरीसुद्धा जे अजूनही हप्ता बँक खात्यामध्ये ट्रान्सफर या ठिकाणी झालेला नाही. आत्तापर्यंत जवळपास जेवढे काही हप्ते होते ते आठ तारखेच्या आत जे आहे या ठिकाणी ट्रान्सफर झालेले आहे. आज नऊ तारीख उजाडलेली आहे तरीसुद्धा हप्ता बँक खात्यावर ट्रान्सफर झालेला नाही. त्यामुळे महिलांमध्ये मोठा संभ्रम आहे की पैसे मिळणार की नाही, तर घाबरून जाण्याचे कारण नाही, सर्वांना पैसे मिळणारच आहे आणि चौदा हप्ता लवकरात लवकर मिळणार आहे. आदित्य तटकरे यांनी सुद्धा सांगितलं आहे की चौदा चौदा हप्ता मी लवकर देण्यासाठी प्रोसेसिंग चालू करणार आहे, त्यामुळे हप्ता मिळणार आहे, घाबरू नका.